एका एकर शेतीतून करा दहा एकर शेती इतकी कमाई. मात्र एका एकरामधूनच दहा एकर शेती इतकी कमाई केली जाऊ शकते. त्याकरताच आजच्या व्हिडिओत आम्ही शेतीचं एक असं नवीन मॉडेल तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की त्याच मॉडेलच्या आधारावर एका महा मध्य प्रदेशमधल्या तरुणाने अगदी कमी जागेमध्येच पंधरा ते वीस लाख रुपये वर्षाला कमाई त्याची चालू झाली आहे आणि त्याच्या योगदानामुळे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी याच्या हस्ते त्याला पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. आणि तो तरुण आज मितीला कित्येक शेतकऱ्यांना त्यांनी ट्रेनिंग दिलेले आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्या शेतकरी आज मितीला लाखो करोडोमध्ये कमाई करत आहेत.
मॅन्डोज, ज्यामध्ये कार्बनडायझिम आणि मँकोझेब असे दुहेरी बुरशीनाशक आहे. याचा उपयोग पिकाच्या कोणत्याही अवस्थेत फवारणीद्वारे किंवा आळवणीद्वारे आपण करू शकतो. असंख्य रोगांवर नियंत्रण करण्यासाठी जसं करपा असेल, भुरी असेल, डावनी मिल्ड्यू असेल, अँथ्रॅकनोज असेल, यावर प्रभावी असं मॅन्डोज आपण फवारणीद्वारे दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर किंवा आळवणीद्वारे अडीचशे ते पाचशे ग्रॅम प्रति एकर या स्वरूपात वापरू शकतो.
आजच ॲग्रोस्टार ॲपवरून खरेदी करा किंवा जवळच्या ॲग्रोस्टार की लाल दुकानाला भेट द्या किंवा कॉल करा नऊशे पन्नास तीस नऊशे पन्नास तीस वर.
ही पीक पद्धती थोडीशी नवीन आहे, पण अगदी नैसर्गिक पद्धतीनं याच्यामध्ये शेती करत असल्यामुळे तुमचं उत्पादन वाढतं तर आहेतच, पण त्याचबरोबर तुम्हाला कुठलंही रसायन, कुठलंही खत, औषध, कीटकनाशकसुद्धा वापरायची गरज नाही. त्यामुळे तुमचा खर्चसुद्धा शंभर टक्क्याने कमी होऊन उत्पन्न तर जबरदस्त रीतीने वाढणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून ही पीक पद्धती काय आहे, याच्यामध्ये कशा कशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या पिकांची लागवड केली जाते, अगदी डिटेल गोष्टी तर सांगणारच आहोत. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी या पद्धतीमुळे काय फायदे होतात याची सुद्धा माहिती सांगणार होतो. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. शेतकऱ्याला भरपूर कमी जागेत जबरदस्त नफा म्हणजे दहा ते वीस पट नफा कमवून देणाऱ्या एका नवीन शेतीच्या मॉडेलविषयी माहिती देतोय की जी शास्त्रज्ञ श्री सुभाष पाळेकर साहेब यांनी त्या ठिकाणी शोधलेली आहे आणि ज्याच्यावर आकाश चौरसिया नावातील एका मध्य प्रदेशातील तरुणाने मोठ्या प्रमाणावर काम केलं आहे. शेतकऱ्यांना ट्रेनिंगसुद्धा देत तो देत आहे आणि त्याच्या योगदानामुळे श्री पंतप्रधान श्री नरेंद्र नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याला पुरस्कार देखील मिळालेला आहे, ज्यामुळे प्रत्येक शेतकरी आज मितीला लाखो रुपयामध्ये कमाई करत आहे. तर या शेती पद्धतीचं नाव आहे मल्टी लेअर Farming. आता मित्रांनो, सर्वात आधी व्हिडिओच्या माध्यमातून ही मल्टी लेअर Farming नेमकं काय असते, याच्यामध्ये काय वेगळं आपण करतो की ज्यामुळे आपल्याला एका एकरामधून दहा ते पंधरा एकर किंबहुना वीस वीस एकराची कमाई होऊ शकते आणि महिन्याला लाखो रुपये आपण याच्यामध्ये कमवू शकतो, हे सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी या पद्धतीचा नेमका फायदा काय आहे आणि जर महाराष्ट्रात किंवा तुम्हाला जर याची ह्या पद्धतीची शेती करायची असेल तर काय बारीक गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, तर हे व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहोत.
आता मित्रांनो, या नवीन पीक पद्धतीचं नाव आहे multilayer farming. ही अतिशय आधुनिक एकात्मिक शेती प्रणाली आहे, ज्यामध्ये एकाच क्षेत्रामध्ये विशिष्ट वेळेत चार ते पाच भिन्न प्रकारची पिके घेतली जातात. म्हणजेच एक एकर क्षेत्र आहे तर बऱ्याच वेळा आपण काय करतो की एका टायमामध्ये एकच पीक त्या ठिकाणी लावून देतो, त्याचं उत्पादन काढून झाल्यानंतर दुसरं पीक लावतो, त्यानंतर तिसरं लावतो. अशा पद्धतीची आपली शेतीची पद्धत असते. पण त्याला फाटा देत या पीक पद्धतीमध्ये एकाच वेळेस चार ते पाच पिकांची त्या ठिकाणी लागवड केली जाते. मग आता तुम्ही म्हणाल की एकाच वेळेस चार पाच याची लागवड केली तर शेतात गर्दी होईल, पाय ठेवायला जागा राहणार नाही, कोणतंच पीक व्यवस्थित येणार नाही आणि काय फायदा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला खरोखर समजून जाईल की या पाच पिकं एकत्र लावायचे, वेगवेगळ्या वेळात वेळात आपण अर्थात लावतोय, पण नेमका याचा फायदा तरी काय होतोय. आता मित्रांनो, ह्या पीक पद्धतीचा अवलंब करत असताना शेतकऱ्यांनी सर्वात आधी पिकांची निवड केली गेली पाहिजे. मग तीन चार पिकांची, पाच पिकांची निवड केली जाते. मग त्यामध्ये पहिलं पीक जे लावलं जातं तर ते असं पीक असतं की जे जमिनीच्या खोल स्तरावर लावलं जातं. म्हणजे जसं आल्याचं पीक आहे, आपण जमिनीच्या खोल आल्याचं बी त्या ठिकाणी लावतो, किंवा हळदीचं पीक आहे ते आपण जमिनीच्या खोल स्तरावर त्या ठिकाणी लावत असतो. मग दुसरं, याच्यानंतर दुसरं पीक जे आपल्याला लावावं लागतं तर ते जमिनीच्या मध्यम स्तरावर त्याची लागवड केली जाते किंवा ज्याची मुळे फार खोल जात नाही अशा पिकाची लागवड केली जाते. म्हणजेच त्यानंतर तिसरं जे काय याच्यामधलं पीक घेतलं जातं तर ते म्हणजे एक वेलवर्गीय पीक, म्हणजे कारले पीक किंवा दोडका वगैरे किंवा विविध प्रकारचे जे वेलवर्गीय पिकं असतात तर त्यां ते तिसरं पीक असतं. आणि चौथं पीक याच्यामधलं असतं तर ते जे काय फळांवर आधारित पीक असतं, म्हणजे यामध्ये पपई असेल, आंबा असेल किंवा इतर कोणतेही फळ फळांचे त्या ठिकाणी पिकं असतील. तर अशा प्रकारे तीन ते चार पिकं अगदी व्यवस्थित टायमात पण त्याच एकाच रानामध्ये त्या ठिकाणी लावले जातात. मग आता तुम्ही म्हणाल की याचा तरी नेमकं काय फायदा होतोय, एवढ्यांना मेंटेन करायला पाणी बरंच लागेल, खत बरंच लागेल. मग मित्रांनो, याचा असा फायदा होतो की जर सक सपोज तुम्ही आधी जर आल्याचं पीक लावलं आणि त्याच्यावरती पालेभाज्याचं पीक लावलं, त्यानंतर तिसरं कुठेतरी फळबागाचं फळ फळांचं त्या ठिकाणी पीक लावलं, तर सगळ्यात आधी काय होईल की आल्याला यायला बराचसा टाईम लागतो. तोपर्यंत तुम्ही मेथी, कोथिंबीर, पालक वगैरे अशा जर भाज्या त्याच्या ज्या ठिकाणी आलं लावलं त्याच शेतात जर लावल्या आणि काही अंतरावर फळबागांची फळ फळांच्या जे काय पिकं लावले तर इथं गंमत अशी होते की भाज्यांना एकतर वीस ते पंचवीस दिवसामध्ये पूर्ण ते जमीन कव्हर करून टाकतात. मग ही जमीन कव्हर करून के के टाकल्यामुळे फायदा असा होतो की जे काय पाणी तुम्ही देणार आहात तर ते दोन्ही पिकांना, तिन्ही चारही पिकांना त्या ठिकाणी एकखट्टी भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जमीन तुमची कव्हर असल्यामुळे तुमचं जे काय तण असणार आहे त्याला उगायला जागाच त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही, त्यामुळे तणसुद्धा येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ती जागा कव्हर असल्यामुळे जे काय पाणी पाण्याचं बाष्पीभवन उघड्या जमिनीतून होते तेवढं तर कधीच होणार नाही, त्यामुळे पाण्याची सुद्धा बचत होते. आणि याच्यानंतर असा फायदा होतो की सपोज आपल्याला कोथिंबीर असेल किंवा मेथी, पालक असं काही लावलेलं असणार तर ते आपण रोजच्या रोज काढून त्याच्यामार्फत जबरदस्त कमाईसुद्धा करू शकतो.
तसेच याचा दुसरा फायदा असं होतो की वेगवेगळ्या पिकांवर येणारे वेगवेगळे कीटक, त्यामुळे एकामेकांमध्ये त्या ठिकाणी असं एक कॉम्बिनेशन असं तयार होतं की त्यामुळे कीटकसुद्धा त्या ठिकाणी कमी राहत असतात. आणि वेगवेगळे पीक आपण एका सात एक सातोसात लावल्यामुळे एका पिकाचे जे काय गुणधर्म आहेत किंवा काय फायदे आहेत, म्हणजे जसं फळभाज्या पिकांमध्ये किंवा जे काय भाजीपाला आपण लावलेला आहे तर त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण अधिक असतं, मग ते नायट्रोजन आपल्याला मुख्य पिकाला भेटत असतं, त्यामुळे मुख्य पीकसुद्धा जोमदार पद्धतीनं वाढत असतं. मग आता आपण उदाहरणादाखल एक आश म्हणजे एक आम्ही तुम्हाला एक मॉडेल सांगितलं आहे ज्यामध्ये आलं, पालेभाज्या, फळांची पिके आणि त्याचबरोबर वेलांची पिके, तर अशाच विविध प्रकारचे मॉडेल त्या ठिकाणी आज मी तिला उपलब्ध आहेत. तर त्या मॉडेल तुमच्या सोयीनुसार तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. तर आम्ही त्या मॉडेलचे लिंकसुद्धा त्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तर नक्कीच तुम्ही त्या मॉडेल त्या ठिकाणी जाऊन बघायचं आहे, ज्यामध्ये डिटेल सांगितलं आहे की किती अंतर असायला पाहिजे, कोणत्या भाजीपाल्यांची कुठे कुठे लागवड केली गेली पाहिजे, कोणत्या वेळेत केली गेली पाहिजे, काय आधी लावलं पाहिजे, काय नंतर लावलं पाहिजे, तर याविषयी अतिशय डिटेल माहिती त्या ठिकाणी त्या मॉडेलमध्ये तुम्हाला भेटेल, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तो फोटो त्या ठिकाणी ओपन होईल आणि नक्कीच तुम्ही त्यामार्फत अगदी गॅरंटेड याची आयडिया घेऊ शकता. आणि तुम्हाला तुम्ही जर स्वतः अशी मल्टीलेयर Farming करत असाल तर जरूर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.